अवघ्या काही दिवसातच होणार आहे शारदीय नवरात्रीला सुरुवात. तर जाणून घ्या घटस्थापनेची तारीख आणि शुभ मुहूर्त. हिंदू धर्मात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान आहे. यंदा 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार असून संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्री आहेत. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, दुसरी शारदीय नवरात्र आणि अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. यात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि 9 दिवसात देवीची विविध 9 रूपांची पूजा, आराधना व सेवा केली जाते. 9 दिवस उपासही केला जातो. आज आपण घटस्थापना नक्की कशी करावी आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, चला जाणून घेऊया. शारदीय नवरात्र 2025 तारीख आणि शुभ मुहूर्त. हिंदू दिनदर्शिकेनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटापासून सुरू होईल आणि 23 सप्टेंबर मंगळवारी रोजी 2 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होईल. तर घटस्थापना शुभ मुहूर्त. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजून 9 मिनिटापासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटापर्यंत असणार आहे. तर या वेळेत तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच अभिजात मुहूर्त सकाळी 11 वाजून 49 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटापर्यंत असणार आहे. तर घटस्थापना केव्हा केली जाते? तर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. कुलदेवांची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापन करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाहीत. या 9 रात्री देवींपुढे तेल किंवा तुपांचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तर पूजा कोणत्या दिवशी होणार आहे? 22 सप्टेंबर सोमवारी माता शैलपुत्रींची पूजा. तर 23 सप्टेंबर मंगळवारी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाणार आहे. 24 सप्टेंबर बुधवारी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाणार आहे. त्यासोबतच 25 सप्टेंबर रोजी गुरुवार आहे आणि कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. त्यानंतर 26 सप्टेंबर रोजी शुक्रवार आहे आणि त्या दिवशी आई स्कंद मातेची पूजा केली जाते. 27 सप्टेंबर रोजी शनिवार आहे आणि या दिवशी कात्यायनी मातेची पूजा करायची आहे. 28 सप्टेंबर रोजी रविवार आहे आणि या दिवशी देवी कालरात्रींची पूजा केली जाणार आहे. तर 28 सप्टेंबर रोजी रविवार आहे, या दिवशी देवी कालरात्रीची पूजा करायची आहे. तर 29 सप्टेंबरला सोमवार आहे, देवी महागौरींची पूजा करायची आहे. त्यासोबतच 30 सप्टेंबर मंगळवार आहे, देवी सिद्धिदात्रींची पूजा करायची आहे. आणि लास्टचा 1 ऑक्टोंबर बुधवारी आहे, विजयदशमी म्हणजेच दसरा आहे. तर अशा प्रकारे ही नवरात्री साजरी होते. त्यांचा शुभ मुहूर्त आणि कधी आहे ते सांगितलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.